महायुतीत उमेदवारीसाठी संघर्ष. नमस्कार, मी रेणुका नाडकर्णी, आपण पाहताय Samarthan Live. palghar जिल्ह्यातील सहा विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडी विरुद्ध महायुती असा चुरशीचा सामना होईल. परंतु आधी उमेदवारी मिळवण्यासाठी महायुतीत मोठा राजकीय संघर्ष होईल असे संकेत मिळत आहेत. महायुतीतल्या या गोंधळातून फायदा मिळेल या अपेक्षेवर महाविकास आघाडी निवडणूक लढवणार आहे. वाढवण बंदराचा विषय राजकीय पटलावर चर्चेचा ठरेल, परंतु त्याचा मतपेटीत परिणाम दिसून येणार नाही. यावेळी निवडणूक प्रक्रियेत प्रचाराच्या मुद्द्यापेक्षा पैसे वाटण्याच्या कुवतीला अधिक महत्त्व प्राप्त होणार आहे. त्यामुळे पैसे कोण वाटणार, मतं कोण विकत घेणार यावर निवडणूक निकालाचा अंदाज व्यक्त केला जात आहे. विक्रमगड विधानसभा मतदारसंघामध्ये अजित पवार यांच्या राष्ट्रवादीच्या विधानसभेचा उमेदवार कमलाकर धूम असतील, तर डहाणू विधानसभा मतदारसंघात महायुतीच्या वतीने भाजपचा उमेदवार भरत राजपूत ठरवतील तो असेल. palghar विधानसभा मतदारसंघामध्ये एकनाथ शिंदे यांच्या उमेदवार निवडीच्या निर्णयात मोठी कसोटी लागणार आहे. जलजीवनमधील लुटलेल्या पैशापैकी शंभर कोटी रुपये खर्च करण्याची तयारी ठेवून काही उमेदवार उमेदवारीसाठी तयार आहेत, तर राजेंद्र गावितही याच मतदारसंघातून आग्रही आहेत. जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा वैदेही वाढाण palghar विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी मिळवण्यासाठी प्रयत्नशील आहेत. बोईसर विधानसभा मतदारसंघ महायुतीतून एकनाथ शिंदेंची शिवसेना लढवणार आहे. शिवाय भाजपही याच मतदारसंघामध्ये आग्रही आहे. संतोष जनाठे बोईसर विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी मिळवण्यासाठी आग्रही आहेत. भाजपने संतोष जनाठे यांना उमेदवारी दिली नाही तर ते अपक्ष निवडणूक लढवतील असे संकेत मिळत आहेत. नालासोपारा virar विधानसभा मतदारसंघ जिंकण्यासाठी महायुतीतून भाजप आग्रही आहे. भरत राजपूत यांना भाजप महायुतीतून उमेदवारी देईल. vasai विधानसभा शिंदेंची शिवसेना लढवेल असे संकेत मिळत आहेत. एकूण परिस्थितीमध्ये महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असा चुरशीचा संघर्ष होईल आणि लोकसभा निवडणुकीत तिसऱ्या स्थानावर फेकली गेलेली बहुजन विकास आघाडी मोठ्या ताकदीने मैदानात उतरेल आणि vasai virar परिसरात तिरंगी तर ग्रामीण भागात दुरंगी अशी चुरशीची लढत होईल असे संकेत मिळत आहेत. भाजप आणि महायुतीमध्ये उमेदवारीवरून आणि विधानसभा मतदारसंघ अडवण्यावरून मोठा राजकीय संघर्ष होणार आहे. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत लोकहिताच्या मुद्द्याला फारशी किंमत न राहता पैसे वाटपाचं आणि मतं खरेदी करण्याचं तंत्र ज्या उमेदवाराकडे आहे तो उमेदवार निवडणूक जिंकेल असा अंदाज राजकीय पटलावर व्यक्त होत आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं ते कमेंटद्वारे आम्हाला नक्की कळवा आणि अशा विविध राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी Samarthan Liveला सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबा. धन्यवाद.